आमचे पैसे आले का, आमचे पैसे आले का? आधीच म्हातारी माणसं बँकेत चार चक्रा, म्हातारी माणसं. तर आपण थेट मागच्या महिन्यापासून थेट डीबीटीनं त्यांच्या खात्यावर पैसे पाठवतो. आता ते थेट त्यांना मोबाईलवर कळेल का माझे पैसे आले का. पण बऱ्याच ठिकाणी मोबाईलच्या अडचणी आहेत, काही ठिकाणी आधार कार्डांच्या अडचणी आहेत, काही मृत झालेल्या लोकांचे बँकेत पैसे आहेत ते शासनाला वर्ग केले पाहिजे. नवे लोक असतील, नव्यांच्या ज्या मागण्या आहेत, नवे लाभार्थी, त्यांच्या सूचना दिल्या का बाबा लाभार्थी संख्येत वाढ झाली पाहिजे. का जे वाशिमला मी पाहिलं, वाशिमला फार संख्या कमी आहे, एवढी कमी का? तर समजा भटके समाज आहेत, मग पारधी असेल किंवा जे स्थलांतरितच कायम असतात, अशा समाजाला कुठेतरी वेगवेगळ्या माध्यमातून, संस्थेच्या माध्यमातून, अधिकाऱ्यांच्या माध्यमातून, तुमच्या प्रसार माध्यमाच्या माध्यमातून त्यांना मदत केली गेली पाहिजे, अशी माझी तुम्हाला सुद्धा विनंती आहे. आणि ती संख्या वाढली पाहिजे, तेवढाच त्या कुटुंबाचा भार कमी होतो असं मला वाटतं.